मनसेच्या वतीनं आज मुंबई येथे पार पडलेल्या मतदार यादी प्रमुखांच्या मेळाव्यातून राज ठाकरे यांनी पैठण मतदारसंघाचे शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार विलास भुमरे यांचे एक वक्तव्य दाखवत मतदानातील हेराफेरी समोर आणली. यावर विलास भुमरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे, ती पाहूयात.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मुंबई येथे जो मेळावा पार पडला त्या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं की पैठण मतदारसंघामध्ये वीस हजार मतदान हे बाहेरून आणले. पण या ठिकाणी ज्यावेळेस आमचा छत्रपती संभाजीनगरमध्ये बूथ प्रमुखांचा मेळावा होता त्या ठिकाणी मी भाषण केलं होतं आणि त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपण निवडणुकीच्या काळात येणाऱ्या काळात नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, या निवडणुकीत आपण मतदान यादीवरती काम केलं गेलं पाहिजे. आपल्या गावात किती लोक वास्तव्य करतात आणि आपल्या मतदान यादीवरती किती लोक स्थलांतरित झालेली ह्या लोकांना आणण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. हाच पद्धतीने मी विधानसभेमध्ये माझ्या मतदारसंघातील जे लोक स्थलांतरित झाले त्यांना त्या ठिकाणी संवाद साधला, त्या ठिकाणी त्यांना संपर्क केला आणि त्यांना विनंती केली का आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येऊन मतदान करावं ही विनंती केली आणि जवळपास वीस हजार लोक त्या ठिकाणी येऊन त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. पण या ठिकाणी विरोधक धडचमा करून त्याचा वापर करताय. पण माझी विनंती आहे, कारण की आपण स्थलांतरित लोक आणलेले आहे आणि या भाषणाचा मी स्पष्टीकरण देखील केले, पण वारंवार तोच विषय येतोय. माझे त्यांना खुलं आव्हान आहे की आपण माझ्या मतदारसंघाची तपासणी करावी, जी विधानसभेला मतदान प्रक्रिया पार पडली याची तपासणी करावी, हे देखील माझं खुलं आव्हान आहे. पण आज मराठवाड्यात अतिवृष्टी आहे, याकडे देखील महाविकास आघाडीने लक्ष द्यावं ही देखील त्यांना या निमित्ताने मी विनंती करतो.